श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या आहे गुरुवार आणि गुरुवार हा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. भगवान विष्णू हे देवी लक्ष्मीचे पती आणि विश्वाचे रक्षण करता आहेत, आपल्या सर्वांचे पालन करता आहेत. श्रीहरी विष्णूंना संतुष्ट करण्याचा अर्थ असा असतो की देवी लक्ष्मी माता ही देखील तुमच्यावर प्रसन्न आहे. श्रीहरी विष्णू हे जर आपल्यावर प्रसन्न असतील तर अर्थातच यामुळे माता लक्ष्मी ही सुद्धा आपल्यावर आपोआपच प्रसन्न होत असते, कारण जिथे श्रीहरी विष्णूंची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते. गुरुवार हा श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेसाठी आणि सेवेसाठी समर्पित आहे आणि म्हणून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या कृपा प्राप्त करून घेण्यासाठी गुरुवारी या दोघांचीही पूजा केली जाते आणि तसंच काही महत्त्वपूर्ण उपायसुद्धा या दिवशी केले जातात. हळद ही भगवान विष्णूंच्या आवडत्या वस्तूंपैकी एक आहे. जे लोक गुरुवारी उपवास करतात तेही हळदीने भगवान विष्णूंची पूजा सेवा करतात आणि हळदीचा टिळा लावतात. याच कारणामुळे हळदीचे पौराणिक महत्त्वही विशेष मानले जाते. गुरुवारी हळदीचा वापर केल्याने तुमच्या कुंडलीतील गुरुग्रहाची स्थिती मजबूत होते. हळदीचा वापर हा आपण रोज आपल्या खाण्यापिण्याच्या मसाल्यांमध्ये करत असतो. हळद ही केवळ आरोग्यासाठीच नाही तर धार्मिक दृष्टिकोनातूनही अत्यंत पवित्र मानली जाते. हळदीशिवाय कोणत्याही देवाची पूजा पूर्ण होत नाही. आयुर्वेदात हळदीला औषध मानलं गेलं आहे आणि याशिवाय ते मसाल्यांपुरता मर्यादित नाही तर हळदीशी संबंधित अनेक उपाय हे सुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहेत. भगवान श्रीहरी विष्णूंना हळद ही अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे गुरुवारी हळदीचे काही महत्त्वपूर्ण उपाय केले तर यामुळे आपले नशीब हे उघडते, आपल्याला भाग्याची साथ मिळते आणि त्यासोबतच आपली आर्थिक स्थितीही सुद्धा मजबूत होते. आणि तसंच तुमच्या कुंडलीतील गुरुची स्थिती ही जर मजबूत नसेल तर तुम्ही हे हळदीचे उपाय गुरुवारी अवश्य करा. आपला गुरुग्रह हा जर मजबूत नसेल तर आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, आपल्याला जीवनामध्ये पद, पैसा, प्रसिद्धी, समृद्धी ही मिळत नाही. प्रत्येक कामामध्ये आपल्याला अडचणी येतात. खूप कष्ट करून मेहनत करून सुद्धा आपल्याला हवं तसं यश मिळत नाही, हवी तशी प्रगती आपली होत नाही. आपल्या कष्टाला मेहनतीला कुठेतरी भाग्याची नशिबाची साथही मिळत नाही. कारण गुरुग्रह हा सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्याचं प्रतीक मानला जातो. या सर्व गोष्टींचा कारक ग्रह मानला जातो. आणि म्हणूनच जर तुमच्याही जीवनामध्ये या सर्व समस्या असतील आणि तुमचा गुरु हा जर कमजोर असेल तर तुम्ही सुद्धा दर गुरुवारी हळदीचे हे अत्यंत महत्त्वपूर्ण आणि प्रभावी उपाय अवश्य करा. गुरुवारी जर हे अतिशय प्रभावी हळदीचे उपाय केले तर यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल आणि तुमची भरभरून प्रगती होईल, तुमची आर्थिक स्थितीही सुद्धा मजबूत होईल, तुमचं दारिद्र्य दूर होईल आणि श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी या दोघांचाही अखंड कृपाशीर्वाद हा तुम्हाला लाभेल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात अखंड नांदेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी असेच काही महत्त्वपूर्ण हळदीचे उपाय सांगणार आहे की जे आपल्याला दर गुरुवारी न चुकता करायचे आहेत. बघा, आपल्याला कष्ट आणि मेहनत ही तर करायचीच आहे, कर्म केल्याशिवाय आपल्याला काहीच मिळत नाही. कष्ट आणि मेहनत करणारी व्यक्तीच माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णूंना आवडत असते आणि म्हणून आपल्याला कष्ट मेहनत ही तर घ्यायचीच आहे, पण त्यासोबत आपल्याला नशिबाची आणि भाग्याची साथ मिळावी यासाठी काही महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा करावे लागतात. आणि दर गुरुवारी असे हळदीचे महत्त्वपूर्ण उपाय केल्याने आपल्याला भाग्याची साथ मिळू लागते आणि आपलं नशीब हे उघडतं आणि आपल्या जीवनात आपल्याला सुख, शांती, समृद्धी, पैसा, प्रसिद्धी सगळं काही मिळू लागतं. आणि म्हणूनच हे उपाय आपल्याला दर गुरुवारी न चुकता करायचे आहेत. तर असे कोणते महत्त्वपूर्ण उपाय आपल्याला करायचे आहेत दर गुरुवारी, हेच आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि म्हणूनच हे महत्त्वपूर्ण उपाय कोणते आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण नक्की बघा. तर यातलाच पहिला महत्त्वाचा उपाय, खूप कष्ट करूनही जर तुम्हाला यश मिळत नसेल तर दर गुरुवारी गणपती बाप्पाला हळदीच्या गाठींचा एक हार अर्पण करा. असे केल्याने तुमच्या कामांमध्ये जे काही अडथळे येत असतील तर ते सर्व अडथळे दूर होतील आणि तुमचं काम हे निर्विघ्नपणे पूर्ण होईल. हा उपाय तुम्ही एखाद्या गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन सुद्धा करू शकतात किंवा आपल्या देवघरामध्ये असलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीजवळ सुद्धा करू शकतात. उपाय नंबर दोन, गुरु बृहस्पतीला प्रसन्न करण्यासाठी दर गुरुवारी एका ब्राह्मणाला चना डाळ, हळद, पिवळे कपडे, बेसनाचे लाडू हे दान करा. आणि यासोबतच गुरुवारी केळीच्या झाडाच्या मुळामध्ये थोडीशी हळदही अर्पण करा. यामुळे तुमचे अर्धवट कामही पूर्ण होऊ लागतील. त्याचप्रमाणे जर तुम्ही एखाद्या शुभ कार्याला गुरुवारी जाणार आहात तर गुरुवारी त्या शुभ कामाला जाण्याआधी सर्वात प्रथम गणपती बाप्पांना हळदीचा टिळा लावायचा आहे आणि त्यानंतर स्वतःच्या कपाळाला सुद्धा हळदीचा टिळा लावायचा आहे आणि त्यानंतर त्या शुभ कार्यासाठी आपल्याला घराबाहेर निघायचं आहे. असं केल्याने आपल्या कामामध्ये जे काही अडथळे येणार असतील तर ते सर्व अडथळे दूर होतील आणि तुम्ही ज्या शुभ कामासाठी घराबाहेर जाणार असाल तर ते काम पूर्ण होईल आणि तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळेल. त्याचप्रमाणे आपला पुढचा उपाय आहे, जर तुम्ही आर्थिक संकटांनी घेरलेले असाल, तुमच्या हातात पैसा हा टिकत नसेल, सतत जर तुम्हाला आर्थिक तंगीचा सामना करावा लागत असेल तर हा त्रास दूर होण्यासाठी गुरुवारी आपल्या हातामध्ये हळद आणि अक्षदा घेऊन विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये थोडीशी हळद आणि अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत थोड्याशा आणि गुरुवारी आपल्या देवघरासमोर बसूनच आपल्याला एक वेळा विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, काहीही हरकत नाही. आणि हे पठण करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या हातामध्ये घेतलेल्या अक्षदा आणि हळद श्री हरिविष्णूंना अर्पण करायच्या आहेत. श्री हरिविष्णूंचा फोटो तुमच्या देवघरात असेल तर ठीक आणि नसेलच तर बाळकृष्णांना तुम्ही या अक्षदा आणि हळद अर्पण केली तरीसुद्धा चालेल. जर तुम्ही हा उपाय, ही सेवा अगदी प्रामाणिक अंतःकरणाने आणि तुमच्या चांगल्या मनाने केला तर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये ज्या काही आर्थिक समस्या या जाणवत असतील तर त्यातून मुक्ती मिळेल. तुमच्या सर्व आर्थिक समस्या दूर होतील आणि तुमची सर्व कामे कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होतील. त्याचप्रमाणे जर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद नसेल, सुख नसेल, पती पत्नींमध्ये सतत नेहमी भांडणं, कटकटी आणि वादविवाद होत असतील तर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये आनंद येण्यासाठी, तुमच्या कुटुंबामध्ये आनंद असावा यासाठी पती आणि पत्नी या दोघांनीही आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे दर गुरुवारी आणि त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. असं केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये आनंद येईल आणि तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये प्रेम हे टिकून राहील आणि तुमच्या नात्यांमध्ये गोडवा वाढेल. त्याचप्रमाणे नियमितपणे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेमध्ये त्यांच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर चिमूटभर हळद ही दर गुरुवारी नक्की अर्पण करा. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये गोडवा येईल. आणि हाच उपाय जर विवाहयोग्य मुलगा किंवा मुलगी यांनी केला तर त्यांना सुद्धा इच्छित जीवनसाथी हा नक्की मिळेल. आणि म्हणून हा उपाय विवाहयोग्य मुलगा किंवा मुलगी यांनी केला तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे आपण प्रत्येकाने दोन चिमूटभर हळद ही पाण्यामध्ये मिसळून त्या पाण्याने जर दर गुरुवारी आंघोळ केली तर यामुळे गुरुची स्थिती ही बळकट होते आणि विवाहयोग्य मुलगा किंवा मुलगी यांच्या लग्नामध्ये लग्न जुळून येण्यात जर काही अडथळे निर्माण होत असतील तर ते सुद्धा दूर होतात आणि तसंच करिअरमध्ये सुद्धा आपल्याला भरभरून यश मिळतं. आणि म्हणून दर गुरुवारी आपण सर्वांनी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालून त्या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. त्याचप्रमाणे दर गुरुवारी पूजेच्या वेळी मनगटावर किंवा गळ्यावर आपल्याला हळदीचा छोटासा टिळा हा लावायचा आहे. यामुळे बृहस्पती हा आपला मजबूत होतो आणि आपला बृहस्पती मजबूत झाल्याने आपल्याला आपोआपच जीवनामध्ये पद, पैसा, प्रसिद्धी, समृद्धी सगळं काही मिळू लागतं. त्याचप्रमाणे जर तुम्हाला आरोग्याशी संबंधित काही समस्या असतील तर तुमच्या या समस्या दूर होण्यासाठी दर गुरुवारी हळद ही एखाद्या मंदिरामध्ये किंवा ब्राह्मणाला दान करा. यामुळे तुमच्या आरोग्याशी संबंधित सर्व तक्रारी दूर होतील आणि उत्तम आरोग्य हे तुम्हाला लाभेल. त्याचप्रमाणे आपल्या घराच्या मेन गेटवर मेन गेटजवळची जी काही भिंत असते तर तिथे हळदीची रेषा ही जर आपण बनवली तर यामुळे आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मक शक्तीही प्रवेश करू शकत नाही. आणि म्हणूनच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपनही सुद्धा आवश्यक करायचं आहे आणि आपल्या घराच्या मेन गेटच्या भिंतीजवळ सुद्धा आपल्याला हळदीची रेषाही काढायची आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही गुरुवारी एखाद्या इंटरव्ह्यूला किंवा परीक्षेला जाणार असाल तर परीक्षेला किंवा इंटरव्ह्यूला जाण्यापूर्वी एका रुमालामध्ये चिमूटभर हळद ही तुम्हाला टाकायची आहे आणि तो रुमाल तुम्हाला तुमच्यासोबत घेऊन जायचा आहे. असं केल्याने तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि तुम्हाला नक्कीच यश मिळतं. तसंच जर तुम्हाला श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल, यांचा आशीर्वाद हा प्राप्त करायचा असेल तर दर गुरुवारी स्वच्छ स्नान करा आणि त्यानंतर पिवळे वस्त्र परिधान करा आणि यानंतर सूर्यदेवांना जल अर्पण करा आणि त्यानंतर लक्ष्मीनारायणांची विधिपूर्वक पूजा करा.
आणि त्यानंतर या दोघांनाही कमळाचं फूल अर्पण करा. हा उपाय केल्याने सुद्धा तुम्हाला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. गुरुवारी आपण जेव्हाही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करू तर आपल्याला त्यांच्या पूजेमध्ये नेहमी शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा हा लावायचा आहे. असं केल्याने आपल्याला पैशांची येणारी चणचण दूर होते आणि आपल्या घरात लक्ष्मी माताही टिकून राहते. त्याचप्रमाणे आपण गुरुवारी तुळशी मातेला जेव्हाही जल अर्पण करू तर त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळदही टाकायची आहे आणि असं पाणी आपल्याला तुळशीला गुरुवारी अर्पण करायचं आहे. यामुळे सुद्धा लक्ष्मी मातेची कृपा ही सदैव आपल्यावर राहते आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होऊन आपली भरभराट होते. तसंच आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरची जागासुद्धा आपल्याला दर गुरुवारी थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद आणि थोडंसं गंगाजल किंवा गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. हा उपाय जर तुम्ही अगदी रोज कराल तर अतिशय उत्तम आणि रोज जर तुम्हाला जमत नसेल तर निदान दर गुरुवारी तुम्ही हा उपाय अवश्य करा. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरामध्ये ती वास्तव्य करेल. आणि या सर्व उपायांसोबतच आपल्याला गुरुवारी माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे, श्री हरिविष्णूंची पूजा सेवा करायची आहे आणि श्री विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचं पठण करायचं आहे, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि श्री सुक्ताचं सुद्धा पठण करायचं आहे. पठण करायला जमत नसेल तर मोबाईलला लावून देऊन तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. तर याप्रमाणे हे सगळे उपाय आपल्याला दर गुरुवारी करायचे आहेत. हे उपाय केल्याने श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची अखंड कृपा आपल्याला लाभेल आणि आपल्याला प्रत्येक कामांमध्ये यश मिळेल. आपल्या आर्थिक अडचणी दूर होऊन सुख समृद्धी पद पैसा प्रसिद्धी आपल्याला मिळेल. म्हणून यातले जे जमतील ते उपाय तुम्ही दर गुरुवारी अवश्य करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.